नमस्कार, मी Pravin Ahire. महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पाहू शकता बघा, लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी बातमी, सर्वात मोठी खुशखबर चौदा एप्रिल. बघा, चौदा एप्रिलच्या नर निमित्ताने सर्वात मोठी खुशखबर आहे. ज्या पैशांची तुम्ही वाट पाहताय तर ते पैसे तुम्हाला येण्यासंदर्भात सर्वात मोठी माहिती आहे. बघा, ज्या पैशांची तुम्ही वाट पाहताय तर ते पैसे तुम्हाला जमा होणार आहे. त्याविषयीची सर्वात मोठी खुशखबर, सर्वात मोठी बातमी आपण पाहणार आहोत. चौदा एप्रिलची सर्वात मोठी खुशखबर सर्व महिला भगिनींसाठी असणार आहे. पाहू शकता बघा, एप्रिल हप्ता वाटप सुरू. बघा, एप्रिलचा हप्ता तुम्हाला आता वाटप सुरू होणार आहे. त्याविषयीची महत्त्वाची माहिती आपण पाहणार आहोत. एप्रिलचा जो हप्ता आहे तुमच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात होणार आहे. कधी जमा होईल त्याची पण महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे सर्व महिला भगिनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. पाहू शकता बघा, पुन्हा तीन हजार रुपये जे आहेत ते तीन हजार रुपये जमा होणार आहेत. पुन्हा तीन हजार रुपये जे आहेत ते जमा होणार आहेत. म्हणजेच अगोदर तुम्हाला तीन हजार रुपये आलेच होते, पुन्हा तुम्हाला तीन हजार रुपये जे आहेत ते जमा केले जाणार आहेत. आता हे तीन हजार रुपये कोणत्या महिलांना जमा होतील, कोणत्या महिलांना मिळतील त्याची पण महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्वच्या सर्व महिलांना हे जे काही पैसे आहेत त्या ठिकाणी जमा होतील. तर संपूर्ण माहिती जी काही ती आपण पाहणार आहोत. आज रोजी चाललेल्या जेवढ्या काय अपडेट आहे तेवढ्या सगळ्या अपडेट मी तुम्हाला अतिशय सोप्या व गावरानी भाषेत सगळं काही समजून सांगणार आहे. त्यामुळे अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. एकही महिलांनी, लाडक्या बहिणींनी अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. सगळं काही तुम्हाला समजून सांगतो. फक्त व्हिडिओ सगळ्यांनी शेवटपर्यंत पहा, म्हणजे संपूर्ण तुम्हाला माहिती जी ती समजणार आहे. सर्वात अगोदर आज रोजी चाललेल्या जेवढ्या काही अपडेट आहे तेवढ्या सगळ्या अपडेट मी तुम्हाला अतिशय सोप्या भाषेत, गावरानी भाषेत, तुम्हाला समजेल अशा सोप्या भाषेत सगळं काही समजून सांगतो. त्यामुळे सर्व महिला भगिनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. सर्वात अगोदर सर्व महाराष्ट्रातील तमाम माझ्या माता भगिनींना, लाडक्या बहिणींना माझी विनंती आहे, सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या छोट्या छोट्या बारीक बारीक अपडेटसुद्धा सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतात. त्यामुळे सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. आणि महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणी असतील त्यांना पाठवा, तुमचे नातेवाईक असतील त्यांना पण पाठवा, म्हणजे जेणेकरून जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा जो काही व्हिडिओ आहे तो जास्तीत जास्त महिलांपर्यंत पोहोचला पाहिजे. अतिशय दमदार माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नेहमीच माहिती आपण या ठिकाणी पुराव्याच्या सहित पाहत असतो. तर लगेचच थोडाही वेळ वाया न घालवता लगेच आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि संपूर्ण माहिती पाहूया. तर बघा, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण या ठिकाणी पाहू शकतो बघा, लाडकी बहीण योजना. लाडकी बहीण योजना ही गेल्या सरकारने सुरू केलेली एक महत्त्वाकांक्षी योजना. बघा, महायुती सरकारची सर्वात महत्त्वाकांक्षी योजना, लोकप्रिय योजना आहे. लोकप्रिय योजना, लोकांमध्ये प्रिय झालेली, म्हणजेच लोकांना आवडणारी योजना आहे. सर्व लाडक्या बहिणींना ही योजना आवडते, बरोबर आहे का नाही? सर्व महिलांना ही योजना आवडते का? जर तुम्हाला आवडत असेल तर कमेंट बॉक्समध्ये योजना आवडते लिहून पाठवा, आवडत नसेल तर नाही लिहून पाठवू शकता. तर सर्वात महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील पात्र महिलांना दरमहा पंधराशे रुपये दिले जात आहेत. दर महिन्याला पंधराशे रुपये तुम्हाला दिले जात आहेत दर महिन्याला. आता यामध्ये सहाशे रुपयांची वाढ होऊन एकवीसशे रुपये पण तुम्हाला दिले जाणार होते, पण अजून तसे वाढ झालेली नाही आहे. पण दर महिन्याला तुम्हाला पंधराशे तरी सध्या मिळत आहे. महत्त्वाचं म्हणजे आगामी काळात या योजनेचे पैसे वाढणार आहेत. बघा, महत्त्वाचं म्हणजे काय, तर आगामी येणाऱ्या काळामध्ये या योजनेचे जे पैसे आहेत ते नक्कीच वाढणार आहेत. एकवीसशे रुपये तुम्हाला दिले जातील.
एकवीसशे रुपयांची रक्कम तुम्हाला होणार आहे. आता एकवीसशे रुपये कोणकोणत्या महिलांना पाहिजेत, एकवीसशे रुपयांची रक्कम कोणकोणत्या महिलांना पाहिजे त्यांनी कमेंट बॉक्समध्ये पटापट एकवीसशे रुपये एकवीसशे रुपये पाहिजेत, एकवीसशे रुपये पाहिजेत लिहून पाठवायचे आहे. आता बघा, लाडक्या बहिणींना पुढील काळात या योजनेअंतर्गत एकवीसशे रुपयांचा लाभ दिला जाणार आहे. बघा, पुढील काळात म्हणजे म्हणजेच येणाऱ्या काही दिवसांमध्ये तुम्हाला एकवीसशे रुपयांचा जो काही लाभ आहे तो दिला जाणार आहे. एकवीसशे रुपयांचा लाभ तुम्हाला दिला जाणार आहे. आतापर्यंत या योजनेच्या माध्यमातून आतापर्यंत जर आपण पाहिलं तर जुलैपासून योजना सुरू झाली होती, तर मार्चपर्यंत या योजनेच्या माध्यमातून नऊ हप्त्यांचे तुम्हाला पैसे आलेत. बघा, जुलै एक, ऑगस्ट दोन, सप्टेंबर तीन, ऑक्टोबर चार, नोव्हेंबर पाच, डिसेंबर सहा, नंतर बघा जानेवारी सात, ऑक्टो फेब्रुवारी आठ आणि मार्च नऊ अशा पद्धतीने नऊ नऊ महिन्यांचा लाभ तुम्हाला मिळालेला आहे. बघा, नऊ महिन्यांचा म्हणजेच सहा महिने दोन हजार चोवीसमध्ये आणि तीन महिने दोन हजार पंचवीसमध्ये अशा पद्धतीने नऊ महिन्यांचा तुम्हाला लाभ मिळाले. नऊ महिन्यांचे पैसे किती होतात? सरकारने आतापर्यंत किती पैसे दिले तुम्हाला? तेरा हजार पाचशे रुपये. तेरा हजार पाचशे रुपये सर्व लाडक्या बहिणींना दिलेले आहेत. सर्वच्या सर्व लाडक्या बहिणी, जेवढ्या महिला पात्र आहेत तेवढ्या महिलांना तेरा हजार पाचशे रुपये आलेले आहेत. आता महत्त्वाचं म्हणजे येत्या काही दिवसांनी या योजनेचा एप्रिल महिन्याचा लाभही खात्यात जमा होणार आहे. बघा, एप्रिलचा हप्ता, ज्या एप्रिलच्या हप्त्याची तुम्ही वाट पाहत आहेत, एप्रिलचा हप्ता कोणकोणत्या महिला वाट पाहत आहेत बघा कमेंट बॉक्समध्ये सांगा बरं पटापट. ज्या ज्या महिलांना एप्रिलच्या हप्त्याचे पैसे पाहिजे, ज्या ज्या महिलांना वाटतंय की एप्रिलचा हप्ता दिला पाहिजेत, मिळाला पाहिजेत, आमचे तीन हजार रुपये जे दिलेले होते ते खर्च झाले आहेत, असं ज्या ज्या महिलांना वाटतंय त्यांनी कमेंट बॉक्समध्ये एप्रिलचा हप्ता पाहिजे, एप्रिलचा हप्ता पाहिजे लिहून पाठवायचे. पुढे बघा, दरम्यान आता आगामी एप्रिल महिन्याच्या हप्त्याबाबतच आता एक नवीन अपडेट जी आहे ती हाती आलेली आहे. एक नवीन अपडेट समोर आलेली आहे एप्रिलच्या हप्त्याच्या संदर्भात. आता नवीन अपडेट काय बघा, ती म्हणजे एप्रिल महिन्याच्या हप्त्यासोबत राज्यातील काही महिलांना पंधराशे रुपयांच्या ऐवजी तीन हजार रुपयांचा लाभ मिळणार आहे. बघा, म्हणजेच काय तर मार्चमध्ये तुम्हाला तीन हजार रुपये आले होते मार्चमध्ये. बघा, फेब्रुवारीचे पंधराशे, मार्चचे पंधराशे असे तीन हजार आले होते, तीन हजार आलेले होते, बरोबर आहे, सर्वांना आले होते, तीन हजार आले होते का सर्वांना? आता पुन्हा बघा, आता पुन्हा पंधराशे रुपयांच्या ऐवजी तीन हजार रुपये, म्हणजेच काय पंधराशे रुपये न देता तीन हजार रुपये तुम्हाला दिले जाणार आहेत काही ठराविक महिलांना. म्हणजेच कोणत्या महिला आहेत ते पण आपण पुढे पाहणार आहोत. बघा, अशा परिस्थितीत आता आपण या योजनेअंतर्गत एप्रिल महिन्याच्या हप्त्यासोबत कोणत्या महिलांना तीन हजार रुपयांचा जो काही लाभ आहे तो मिळणार याबाबत सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. बघा, एप्रिलचा हप्ता जो आहे तो एप्रिल महिन्याच्या हप्त्यासोबत कोणत्या महिलांना तीन हजार रुपयांचा लाभ मिळणार याबाबत सविस्तर माहिती आपण आता ह्या ठिकाणी जाणून घेऊया. तर बघा, कोणत्या महिलांना मिळणार तीन हजारांचा लाभ ते महत्त्वाचं आहे, तुम्हाला पण मिळणार आहे का ते पण तुमच्यासाठी जाणून घेणं महत्त्वाचं आहे. तर त्यामध्ये बघा, राज्यातील महिलांसाठी सुरू करण्यात आलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा एप्रिल महिन्याचा हप्ता येत्या काही दिवसांनी खात्यात जमा केला जाणार आहे. येत्या काही दिवसांनी एप्रिलचा हप्ता जो आहे खात्यात जमा केला जाणार आहे. मिळालेली जी काही माहिती त्यानुसार अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर म्हणजेच तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा होणार आहे. तीस एप्रिलला तुम्हाला हा जो काही लाभ आहे, एप्रिलचा जो काही लाभ आहे तो जमा होईल अशी त्या ठिकाणी माहिती जी ती मिळालेली आहे. मिळालेल्या माहितीनुसार ठीक आहे, ऑफिशियल अजून अपडेट आलेली नाही आहे. यामुळे लाडक्या बहिणींना अक्षय तृतीयाची मोठी भेट मिळणार आहे. पण यासोबत काही महिलांना तीन हजार रुपये मिळतील असा दावा केला जातोय. बघा, यासोबतच जर आपण पाहिलं तर काही महिलांना तीन हजार रुपये जे ते मिळतील असा दावा केला जातोय. महिला व बालकल्याण मंत्री अदितीजी तटकरे यांनी या संदर्भात मोठी माहिती दिली. बघा, स्वतः महिला व बालकल्याण मंत्री महिला व बालकल्याण मंत्री अदितीजी तटकरे यांनी मोठी माहिती दिली. खरे तर या योजनेअंतर्गत पात्र महिलांना बघा, खरं म्हणजे या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दरमहा पंधराशे रुपये मिळतात, पण यावेळी काही महिलांना तीन हजार रुपये मिळण्याची शक्यता आहे. पण यावेळी काही महिला ज्या आहेत त्या महिलांना तीन हजार रुपये मिळण्याची शक्यता आहे. ज्या महिलांना मार्चचा हप्ता मिळालेला नाही आहे त्यांना एप्रिलसोबत एकत्र याचा लाभ मिळणार आहे. बघा, ज्या महिलांना मार्चचा हप्ता मिळाला नाही आहे त्या महिलांना एप्रिल आणि मार्च असे दोन्ही पैसे एकत्र मिळून तीन हजार रुपये मिळतील. वास्तविक काही तांत्रिक कारणांमुळे काही महिलांचे हप्ते जे ते रखडले होते. यामुळे आता या अशा महिलांना एप्रिल महिन्याच्या हप्त्यासोबत तीन हजार रुपयांचा जो लाभ आहे तो मिळणार आहे. बघा, तीन हजार रुपयांचा लाभ परत मिळणार आहे. सध्या लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना दरमहा नियमितपणे पंधराशे रुपयांचा लाभ दिला जात आहे. दर महिन्याला पंधराशे रुपये तुम्हाला दिला जातात, बरोबर आहे. सर्व महिलांना पैसे येत आहेत का? ज्या ज्या महिलांना पैसे येत आहेत त्यांनी कमेंट बॉक्समध्ये पैसे येत आहेत लिहून पाठवा. पैसे येत आहेत. ज्यांना येत नाहीत त्यांनी नाही लिहून पाठवा, म्हणजेच तुम्ही अपात्र झालेला आहात. पुढे बघा, निवडणुकीपूर्वी महिलांना एकवीसशे रुपये देण्याचं महायुतीचं आश्वासन अद्याप पूर्ण झालेलं नाही आहे. दरम्यान या योजनेतून निकषांबाहेर लाभ घेणाऱ्या काही महिलांची नावे वगळण्यात आली असून आता त्यांना यापुढे लाभ मिळणार नाही. योजनेच्या बंद होण्याच्या चर्चांवर उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांनी स्पष्टीकरण देताना सांगितले की राज्याची आर्थिक परिस्थिती चांगली आहे आणि ही योजना बंद होणार नाही. त्यामुळे महिलांना दरमहा मिळणाऱ्या या आर्थिक मदतीचा लाभ पुढेही मिळत राहणार. बघा, योजना तुमची पाच वर्ष सुरूच राहणार आहे, सुरूच राहणार आहे. तुम्हाला काय वाटतंय, सुरूच राहायला पाहिजे की बंद झाली पाहिजे? तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. नक्कीच या योजनेअंतर्गत महिलांना तीन हजार रुपयांचा लाभ जो आहे तो मिळाला तर त्यांना मोठा दिलासा जो आहे तो मिळणार आहे. बघा, तीन हजार रुपयांचा जर लाभ तुम्हाला मिळाला तर तुम्हाला दिलासा नक्कीच मिळेल. तर सर्वात महत्त्वाची माहिती आपण पाहिली. सर्वांना व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.